नमस्कार, मी शिवशंकर आंधळकर, सोलापूर इंडस्ट्रियल असोसिएशन येथे जॉईंट सेक्रेटरी या पदावर कार्यरत आहे. आज Sarathi Youth Foundation यांनी जो उपक्रम एक राखी व्यसनमुक्तीची, हा खूपच स्तुत्य उपक्रम आणि गेली अनेक वर्ष ते खूप चांगले चांगले उपक्रम राबवतात, जेणेकरून समाजामध्ये होत असलेली व्यसनाधीनता, युवकांमध्ये वाढलेली व्यसनाधीनता याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि समाजामध्ये युवकांमध्ये आमूलाग्र बदल आले पाहिजे. यासाठी एक राखी व्यसनमुक्तीची, तर ही एक खूप भावनिक साध त्यांनी आज या माध्यमातून सगळ्यांना घातलेली. तर मी म्हणतो की आपण बरेच असे काही उत्सव, सण साजरे करतो, परंतु हा एक उत्सव हा एक सण म्हणून साजरा झाला पाहिजे आणि लोकांमध्ये खूप चांगली जनजागृती झाली पाहिजे, जेणेकरून येणारी भावी पिढी ही व्यसनाधीनतेपासून मुक्त होईल आणि समाज एक सशक्त, सुदृढ आणि चांगला बनेल, ही माझी विनंती आहे. आणि माझ्या सारथी फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छाही आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांनी असेच चांगले उपक्रम राबवावे. धन्यवाद.